शेती करायची म्हणलं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते तर ती म्हणजे बैलजोडीची. मग या बैलजोडीच्या पोटापाण्यासाठी दिवसभर नेहमी शेतकरी सर्व अर्थानं त्याचं पालनपोषण करत असतो. तर सकाळी सकाळी मी आलो होतो बैलाकडे आणि मी काय केलं, त्यांना चारण्यासाठी सोडण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या दोन बैलजोडीचं दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. सकाळ सकाळची ती पहाट, ते सूर्यकिरणांची लहर मनाला प्रसन्न करून टाकलं. आणि खरंच गावाकडचं वातावरण, त्यातल्या त्यात शेतामधली ही सुंदर सकाळ बघण्यास मला मिळाली. तर मी या बैलांना सोडलं की सोडताच क्षणी तो एक बैल चरायला लागला. त्याचं नाव हिरा ठेवलेलं आहे. आणि हा मोती, तो वाट बघतो की मला कधी सोडतात म्हणून. तर मी त्यालाही सोडलं आणि अशा प्रकारे दोन्ही बैल चरण्यासाठी लागले. बघा हे दोघं जण कसे चरत आहेत. आणि यांना या ठिकाणी जास्त चरायला नव्हतं म्हणून मला दुसरीकडे न्यायचं होतं. जवळच बघा ह्या लिंबाचा पाला खात आहे आणि पाऊस जास्त पावसामुळे ह्या शेतीत भरपूर पाणी झालेलं आहे. बघा पीक सर्व करपून गेलेलं आहे.
दे.
आणि हे बघा मी दी दी म्हणल्यानंतर हा बैल त्याला माहीत झालं की आपल्याला कोणीकडे जायचं आहे.
दे.
बघा हा अतिशय वेगाने पळाला आणि दुसऱ्या बैलाकडे तो गेला. तर दुसऱ्या एका बैलाला ज्याचं नाव हिरा आहे त्याला तहान लागली होती आणि मग तो तो त्या ठिकाणी बघा पाणी पितो. पाणी पिणं झाल्यानंतर बघा दोघं जण रो रोजच्या वाटेनं दुसऱ्या ज्या ठिकाणी आपण चरायला नेत आहोत त्या ठिकाणी जात आहेत. त्यांना वाट पाठ आहे सर्वच, रोजच हे त्या वाटेने जातात म्हणून त्यांना ही वाट पाठ आहे. जवळच बा बाजूला असलेली ही झेंडूची बाग. आमच्या गावामध्ये झेंडूसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उत्पादन घेतलं जातं. बघा हा आहे एक रस्ता, ज्या रस्त्याने बैल जात आहे. त्यांना रोजच ही वाट जी आहे चारायला नेण्याची, जे आमचं काही पडक आहे, ज्या पडक अशा गोष्टीला म्हणतात, ही आमची गाडी आहे आणि हे आमचे झेंडूची फुलं आहेत. पडक या गोष्टीला म्हणतात की ज्या ठिकाणी म्हणजे फक्त बैल चारण्यासाठीच वापरले जातात, त्या ठिकाणी काहीच पेरलं वगैरे काही जात नाही, अशा ठिकाणीला पडक म्हणतात. बघा हे रोडनं जात आहेत आणि ही माझी शॅडो आहे, सावली. पाठीमागच्या कॅमेरामुळे मी स्वतःला कैद करू नाही शकलो. आणि ही एक आमच्या शेजाऱ्यांची झेंडूची बाग आहे. सकाळी सकाळी सूर्यकिरणांची लहर त्या झेंडूच्या फुलांवरती पडली आणि एक मनमोहक दृश्य तयार झालं. बघा आमची पांढऱ्या कलराची बैलजोडी आणि त्यांचे शिंग असलेले लाल आणि कॅमेऱ्यामध्ये कैद करत असलेले हे दृश्य मी खांद्यावरती माशा बसलेल्या आहे, त्यामुळे ते बार बार त्याला असं शिंगाने मारत आहेत.
दिया.
बघा, हे दुसरं शेत आहे, त्यामध्ये ते चरण्यासाठी जात आहेत. रोज याच ठिकाणी आम्ही त्यांना चरण्यासाठी आणतो. बघा, ही वाट आहे. पावसामुळे सर्वत्र हिरवं पसरलेली आहे, माती ओली झालेली आहे आणि हे सुंदर दृश्य निसर्गाच्या सौंदर्यामध्ये आणखीन वाढ करत आहेत हे सुंदर फुलं. असं म्हणतात की आनंद हा घेण्यावर असतो, मानण्यात असतो. ही वाट आहे आणि या वाटातून सुंदर पाझरणारं हे पाणी आणि यावर चालत असलेलो मी. बघा, ही वाट आहे आणि हा बैल शिंगाने माती उधळत आहे. अशा प्रकारे हे आमचे बैल. मी सकाळी सहा वाजता चरण्यासाठी इथे या ठिकाणी आलो, कारण की नंतर मला कॉलेजला जायचं नऊ वाजता, त्यामुळे मी सहा ते नऊ वाजेपर्यंत बैल चारणार आहे आणि नंतर परत जाणार आहे. बघा, हा सूर्यकिरण, the sunshine अतिशय तीव्रतेने लहरत आहे. आणि हे मनमोहक दृश्य बघा, आमची दोन्ही बैलजोडी अतिशय चरण्याचा आनंद घेत आहे. ही लालपरी जात आहे इकडं सकाळी सकाळी आणि ही बैलजोडी अशा प्रकारे चरत आहे. घंटीचा आवाज त्यांचा सुद्धा येत आहे आणि सर्व दृश्य मी कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहे.